राज्यात पहिल्यांदाच अनोख्या पद्धतीनं शिवसैनिकांचं प्रशिक्षण शिबिर होत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या संदर्भानं हे प्रशिक्षण फार महत्त्वाचं होत आहे. पहिला प्रयोग हा यवतमाळ जिल्ह्यात होत आहे. यामागचा काय नेमका उद्देश आहे?
पहिला प्रयोग नाही म्हणता येणार, कारण आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्याला या ठिकाणी निर्देश दिलेले आहे की अशा पद्धतीचं प्रशिक्षण शिबिर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आयोजित करावे आणि ते स्वतः त्या प्रशिक्षण शिबिराला समारोपसाठी जात आहे. आज सुद्धा यवतमाळ जिल्ह्यामध्ये हे जे प्रशिक्षण शिवसंकल्प शिबिर या ठिकाणी होणार आहे, त्याच्यात समारोपीय कार्यक्रमासाठी माननीय मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब तर येणारच आहे, परंतु त्यापूर्वी वेगवेगळ्या विषयावर या ठिकाणी कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. खास करून यवतमाळ जिल्ह्यातल्या जर आपण विचार केला पदाधिकाऱ्याच्या संदर्भात, तर मधल्या काळामध्ये वेगवेगळ्या शिवसैनिकांना वेगवेगळ्या पदाची जबाबदारी या ठिकाणी दिल्या गेली आणि जवळपास 3800 पदाधिकारी हे जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे आहेत. शिवसेना असेल, महिला आघाडी असेल किंवा युवा सेना असेल, या सर्व पदाधिकाऱ्याला पदग्रहण सोहळा झाल्यानंतर त्यांना पुढील काळामध्ये कशा पद्धतीचं काम करायचं यासाठी या प्रशिक्षण शिबिरामध्ये खास करून अनेक विषयावर मार्गदर्शन करण्यात येणार आहे. लक्षवेध ॲप असेल किंवा या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे सहाय्यता कक्ष आहे त्या माध्यमातून असेल, महिलांचं योगदान राजकारणामध्ये या विषयावर मार्गदर्शन असेल, शिवसेना संघटना म्हणून प्रत्येक पदाधिकाऱ्यांना कशा पद्धतीची भूमिका घेऊन काम करणं आहे, अशा वेगवेगळ्या विषयावर आज या प्रशिक्षण शिबिरामध्ये खास करून चर्चा होणार आहे आणि नक्कीच या चर्चेचा फायदा सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना होऊन येणाऱ्या काळामध्ये ज्या काही निवडणुका आहेत त्या निवडणुकीवर खऱ्या अर्थानं विजय मिळवण्यासाठी याचा फार मोठा फायदा होणार आहे.
एक प्रकारे जे महायुतीमध्ये आपले
आगामी निवडणुकासाठी शिवसेना मोठ्या ताकदीने उतरल्याचं चित्र या एकंदरीत शिबिर आणि एकूण कार्यक्रमाअंतर्गत शिवसेनेचे दिसत आहे. ताकद शिवसेनेची वाढल्याचं दिसून येत आहे.
निवडणुका आहे म्हणून शिवसेना किंवा शिवसैनिक हा कधी काम करत नसतो. सातत्यानं तो वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारधारेने सामाजिक बांधिलकी ठेवून समाजासाठी झटत असतो, समाजाची सेवा करत असतो आणि निवडणुका हा खऱ्या अर्थानं आमच्यासाठी विषय नाही. निवडणुका आहे म्हणून तयारी करणं, आम्ही सातत्यानं तयारीतच राहतो आणि म्हणून आता निवडणुका जाहीर होणार आहे, जिल्हा परिषद असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं परत या ठिकाणी शिवसैनिकाला चार्ज करण्याच्या दृष्टीनं हा कार्यक्रम पक्षाने दिलेला आहे आणि त्या पद्धतीचा यवतमाळ जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम होतो आहे.
एक प्रकारे जर पाहिलं तर महायुतीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था स्वतंत्र लढण्याच्या दृष्टिकोनातून एक दबाव तर नाही हा कार्यक्रम?
आमचे शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी अगोदरच अतिशय स्पष्टपणे जाहीर केलेलं आहे की राज्यातल्या सर्व निवडणुका आम्ही महायुतीने लढण्याचा प्रयत्न करू. ज्या ज्या ठिकाणी काही अडचण असेल तर त्या ठिकाणी मात्र मैत्रीपूर्वक लढत सुद्धा होतील. तर आता निवडणुका जाहीर झाल्यानंतर त्याची सुद्धा प्रक्रिया, बोलणी आणि त्या माध्यमातून होतील, परंतु शिवसेना या ठिकाणी पूर्ण स्तरावर आज निवडणुकीची तयारी करत आहे. महायुती झाली तर महायुतीच्या उमेदवाराला विजयी करू किंवा शिवसेनेचे उमेदवार लढले तर शिवसेनेच्या उमेदवाराला विजयासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि म्हणून हे शिबिर खऱ्या अर्थानं सर्व पदाधिकाऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे.
धन्यवाद.